यावर्षीही माणगाव ग्रामीण पतसंस्थेच्या सभासदांची दिवाळी होणार गोड. रायगड जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असणाऱ्या पतसंस्थांपैकी एक ओळखला जाणाऱ्या माणगाव ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित, उत्तरखोल, तालुका माणगाव या नामांकित पतसंस्थेच्या सभासदांची यावर्षीही दिवाळी गोड होणार आहे. माणगाव ग्रामीण पतसंस्था ही रायगड जिल्ह्यातील नामांकित पतसंस्थांपैकी एक ओळखली जाते. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये या पतसंस्थेची स्थापना झाल्यावर सन एकोणीसशे नव्याण्णवपासून संस्थेच्या कामकाजाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. सहकारातून समृद्धीकडे वाटचाल करताना या पतसंस्थेने नेहमीच सर्वांचेच हित जपले आहे. या पतसंस्थेत ठेवींना आकर्षक असा व्याजदर असून या ठिकाणी महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे अधिकृत वीज बिल भरणा केंद्र आहे. तसेच येथे ज्येष्ठ नागरिकांस एक टक्के जादा व्याजदर आहे. या पतसंस्थेची स्वतःच्या मालकी हक्काची इमारत माणगावमध्ये असून ही संस्था सर्वांच्याच आशीर्वादाने भरभराटीला आली आहे. संस्थेचे सर्व संचालक मंडळ तसेच व्यवस्थापक, कर्मचारी वर्ग व स्वल्प बचत प्रतिनिधी यांचे संस्थेच्या प्रगतीबाबत, कामकाजाबाबत तसेच भरभराटीसाठी विशेष लक्ष असल्याने सर्वांच्या सामुदायिक प्रयत्नांतून सव्वीस वर्षापूर्वी अल्पशा भागभांडवलात सुरू करण्यात आलेल्या या पतसंस्थेने आज ठेवीदार, खातेदार यांची विश्वासार्हता संपादन करून यशस्वी व दमदार वाटचाल करीत संस्थेने गरुड भरारी घेतली आहे. दरवर्षी या पतसंस्थेचा वर्धापन दिन, विद्यार्थी गुणगौरव सोहळा मान्यवर व संस्थेचे संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. शिवाय ही पतसंस्था संकटग्रस्त व पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीकरता अग्रेसर असते. या संस्थेने आपल्या प्रगतीचे आणखी एक यशस्वी पाऊल टाकताना संस्थेची इंदापूर शाखा सुरू केली असून इंदापूर शाखा ही नावारूपास येत आहे. या पतसंस्थेतर्फे रौप्य महोत्सवी वर्षापासून आपल्या संस्थेतील सभासदांची दरवर्षी दिवाळी गोड व्हावी हा उद्देश नजरेसमोर ठेवून भेटवस्तू देण्याचा मानस केला आहे. यावर्षीही या संस्थेच्या सभासदांची दिवाळी गोड होणार असून दीपावलीनिमित्त सभासदांना भेटवस्तू देण्याचा मानस करण्यात आला आहे. संस्थेच्या सभासदांनी पतसंस्थेच्या या कार्यालयात शुक्रवार दिनांक दहा ऑक्टोबर ते शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी या कालावधीत समक्ष संस्था कार्यालय, चौधरी कॉम्प्लेक्स, निजामपूर रोड, माणगाव येथे आपली भेटवस्तू स्वीकारावी असे आवाहन संस्थेचे संस्थापक advocate Rajiv Sable, chairman Anand Yadav, vice chairman Madanlal Jain, संचालक नरेश राजपूत, नंदलाल दोशी, उदय म्हसळकर, शांतीलाल जैन, दिलीप जाधव, दिलीप अंबुर्ले, अरुण प्रभाळे, संदीप खरंगटे, संचालिका कीर्ती पुराणिक, दीप्ती मोरे यांच्यासह व्यवस्थापक, कर्मचारी वृंद व स्वल्प बचत प्रतिनिधी यांनी केले आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.